शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने यंदाच्या वर्षी पहिल्यांदाच उत्सव अध्यक्ष सुशील बंदपटे यांच्या संकल्पनेतून शिवशोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. रविवारी सकाळी 10 वाजता छत्रपती संभाजी महाराज चौकात पारंपरिक वेशभूषेत महिला दुचाकीसह शोभायात्रेत सहभागी होण्यासाठी जमा झाल्या. यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं त्यांना भगवे फेटे बांधण्यात आले. यावेळी छत्रपती संभाजी महाराज चौक येथील संभाजी महाराजांचं पूजन करून शोभायात्रेस सुरुवात करण्यात आली. ही यात्रा छत्रपती संभाजी महाराज चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मेकॅनिक चौक, नवी पेठ, राजवाडे चौक, चौपाड मार्गे डाळिंबयार्ड शिंदे चौकापर्यंत काढण्यात आली. शिवजयंतीनिमित्त महिलांची पारंपरिक वेशभूषेत आणि भगवे फेटे परिधान करून बाईक रॅली पहिल्यांदाच निघाल्यानं बघ्यांची मोठी गर्दी झाली. शोभायात्रा शिंदे चौक येथे समाप्त झाल्यावर शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या शिवमूर्तीची आरती महिलांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी महिलांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष केला. यंदाच्या वर्षी शिवजयंतीनिमित्त पहिल्यांदाच शोभायात्रा निघाल्यानं महिलांनी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आणि उत्सव अध्यक्ष सुशील बंदपट्टे यांचे आभार मानले. प्रत्येक वर्षी अशीच शोभायात्रा काढण्यात यावी अशी इच्छाही व्यक्त केली. शोभायात्रेचं यंदाचं पहिलं वर्ष असून महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतल्यानं अध्यक्ष सुशील बंदपट्टे यांनी सर्वांचे आभार मानले. शिवशोभायात्रेत शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळानं बंदोबस्तासाठी आलेल्या महिला पोलिसांचा देखील फेटा बांधून सन्मान केला. यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, उत्सव अध्यक्ष सुशील बंदपट्टे, राजन जाधव, पुरुषोत्तम बर्डे, लहू गायकवाड, प्रकाश ननवरे, अंबादास शेळके, बाळासाहेब पुणेकर, देवीदास घुले, महेश हनमे, सचिन स्वामी, जल्पेश घुले, तुषार गायकवाड, बसवराज कोळी, कृष्णा बुरळे, सोमनाथ बनसोडे, राहुल मुद्दे, सिद्धाराम पाटील, मनीष अलकुंटे, शुभम अलकुंटे यांच्यासह शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला उपस्थित होत्या.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
जय भवानी, जय भवानी, तुमचं आमचं नातं काय?
जय शिवराय!
हात वरती करायचे. बोलो जय जिजाऊ!
जय शिवराय!
जय भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
छत्रपती संभाजी महाराज की असा खणखणीत अजून एकदा आवाज झाला.
जय!
तुमचं नाव काय? हा, श्रीमान मुलगी आहे का? मुलगी चालू आहे ना? माझ्याकडे नाव असं येऊन बक्षीस काढणार ना?
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. गणपती गज अश्वपती भूपती सुवर्ण रत्न श्रीपती प्रजापती अष्टवधान जागृत अष्टवधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय. राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय. राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. नमः पार्वती पतये, हर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
अध्यक्ष, दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराज सोलापूरमध्ये अत्यंत मोठ्या उत्साहात साजरा होतो. पहिल्यांदा प्रयोग करतोय.
तुम्ही बघताय, सोलापुरात दरवर्षी मध्यवर्तीच्या वतीने, मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात थाटामाटात साजरा केला जातो आणि सबंध सोलापूरकर पण या पाळण्या सोहळा असेल, कुस्ती असेल, तिकडे सामील होत असतात. यंदाच्या वर्षी पाळणा सोहळा अजून मोठ्या प्रमाणावर व्हावा, त्याची वातावरण निर्मिती व्हावी, महिलांनी यावं, पुढाकार घ्यावं आणि हा महिलांचाच उत्सव आहे. जय जिजाऊ, आपण प्रत्येक घरात जिजाऊ तयार व्हावं या हेतूनेच हे कार्यक्रम करत असतो आणि त्यानिमित्ताने यंदाच्या वर्षी मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने ठरवण्यात आले की आपण महिलांची शिवशोभा यात्रा काढू यंदाच्या वर्षी आणि महिला एवढ्या उत्साहाने, मोठ्या उत्साहात सामील होत आहेत आणि येणाऱ्या काळात हाही एक मध्यवर्तीतर्फे खूप मोठा कार्यक्रम होईल यात मला शंका वाटत नाही.
इथून कुठे शोभायात्रा असणार आहे?
छत्रपती संभाजी महाराज चौकाकडून आपण छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना करून नवी पेठ मार्गे, राजवाडी चौकातून चौपाट मार्गे डाळिंब समारोप करणार आहोत.
Okay, start.
रॅलीमधून येताना खूप छान वाटत होतं. सगळी गर्दी आमच्याकडे बघताना आम्हाला खूप प्राऊड फील होत होतं आणि मराठी साम्राज्याला थोडंसं पुढे यायला चान्स दिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
Okay, roll.
जय शिवराय. मी वैभवी पवार. मी प्रथमतः तर शिवजयंती मध्यवर्तीचे मी खूप आभारी आहे की त्यांनी या रॅलीचं आयोजन केलं. या रॅलीत प्रत्येकाने, प्रत्येक महिलेने त्याच स्फूर्तीनं सहभाग नोंदवला आहे आणि मी मध्यवर्तीचे याच्यासाठी आभारी मानते की त्यांनी जनजागृती केली आहे. याचा मुद्दा इतकाच होता की जर आपल्याला शिवाजीराजे हे प्रत्येक घरात जन्माला यायला हवे असेल तर प्रत्येक स्त्रीनंही जिजाऊंची आचरणात घ्यावे. धन्यवाद.
उत्तरा होते. मध्यवर्ती शिवजन्मोत्सव मंडळातर्फे 2020 पासून पाळणा कार्यक्रमाचं आयोजन होतं. त्याचा मेन उद्देश हा होता की शिवजयंती घराघरात शिवराय मनात मनात, तर प्रत्येक घरातल्या महिलेनी शिवजयंतीमध्ये सहभाग घेऊन आपल्या समाजामध्ये, आपल्या घरामध्ये शिवरायांचे संस्कार रुजवायचे. शिवजयंती हा प्रत्येक घरात सणासारखा, एखाद्या सणासारखा साजरा झाला पाहिजे. या उद्देशाने शिवजयंतीनिमित्त विविध कार्यक्रम घेता येतात आणि प्रत्येक कार्यक्रमाला प्रत्येक वर्षी महिलांचा उत्साह, महिलांचा सहभाग हा वाढतच आहे. आणि त्यामुळे त्या निमित्ताने आमचा जो उद्देश आहे की प्रत्येक घरामध्ये एका महिलेने जिजाऊंच्या आदर्शाप्रमाणे शिवरायांच्या विचाराचे मावळे घडवावेत, तो उद्देश साध्य होत आहे. यावर्षी पहिल्यांदा आम्ही बाईक रॅलीचं आयोजन केलं होतं. त्याला उत्स्फूर्त पाळण्याप्रमाणे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. प्रचंड प्रमाणात बायका सहभागी झाल्या आहेत. अत्यंत सुंदर वेशात, पारंपरिक वेशात येऊन शिवरायांचा जयघोष करत छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ या सर्वांच्या नावाने जयघोष करत आम्ही या रॅलीत सहभागी झालो. आम्हाला अतिशय आनंद वाटला. अतिशय मंगलमय वातावरण आता शिवजयंतीच्या निमित्ताने या शहरात सुरुवात झाली याची, या गोष्टीचा आम्हाला खूप आनंद वाटला.
सर्वात प्रथम नमस्कार आणि शिवाजीराजांना मानाचा मुजरा. शिवजयंतीनिमित्त सर्व महिला टू व्हीलर गाडीवर यात्रा काढण्यात आलेली आहे. त्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटत आहे. त्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटत आहे की सर्व महिला घरातनं बाहेर पडल्या आणि दरवर्षी अशीच योजना राबवावी असं मी विनंती करते. आणि त्यामुळे सर्व महिलांनी खूप छान वगैरे पारंपरिक वेशभूषेत बाहेर पडल्या, त्यामुळे सर्व पाहुणे खूप आनंद वाटत आहे. आणि सर्व महिलांना एकच विनंती आहे की शिवजयंती दिवशी रात्री कुणीही घरात थांबू नये, पाळण्याला, शिवाजीराजाच्या पाळण्याला यावे ही नम्र विनंती. जय भवानी, जय शिवराय.
नमस्कार, माझे नाव सौ सोनल अमर शेळके. आज शिवजयंती निमित्त सोलापुरामध्ये महिलांसाठी शिवशोभायात्रा ही काढण्यात आलेली आहे. पहिल्यांदाच हे वर्ष आहे महिलांसाठी शोभायात्रा काढण्याचं. शिवाजी महाराजांनी जो विचार रुजवला होता जनमानसामध्ये की महिलांना मानाचे स्थान, ते यातून दिसून येते आणि प्रत्येक वर्षी अशा रॅलीचे आयोजन व्हावे अशीच महिलांची इच्छा आहे.
नमस्कार, जय जिजाऊ. मी कुमारी चारुशीला दिनकर जगदाळे. प्रथमतः शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळातर्फे शिवजन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मी काय म्हणत आलेले आहे की आजची जी स्त्री आहे ती भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ या तिन्हीचा मिलाप म्हणजे आजची स्त्री. आज आपण बघत आहोत, भूतकाळ म्हणजे पारंपरिक वेशभूषा, नाकात नथ, कंबरपट्टा, फेटा, कपाळी माठी, चंद्रकोर, जी आपला रुबाब कायम वाढवत असते, हा म्हणजे भूतकाळ. आणि वर्तमान काळ म्हणजे आपण आज सगळे बघत आहोत की आपण दुचाकी रॅली काढलेली आहे. आज बुलेट देखील महिला चालवत आहेत. हे म्हणजे वर्तमान काळ. आणि भविष्य काळ म्हणजे या सगळ्या रूढी, परंपरा आणि आजच्या वर्तमान काळातलं आपलं जे विज्ञान, हे सर्व सामग्र घेऊन आपल्या भविष्य काळातील पिढी घडवण्याचं काम आजची स्त्री करत आहे.
असाच आपण कार्यक्रम शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळातर्फे आयोजित केलेला आहे, ती म्हणजे बाईक रॅली. आज ते अत्यंत उत्कृष्ट रीतीने सगळ्या महिला तयार होऊन आलेल्या आहेत, अत्यंत पारंपरिक वेशभूषेमध्ये. मी सर्वांचं खरंच खूप कौतुक करते आणि आभारही मानते इतका छान उत्तम प्रतिसाद दिल्याबद्दल. आणि तसेच एक महत्त्वाची सूचना देखील, दिनांक 18 फेब्रुवारी रोजी रात्री ठीक 11 वाजता शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आयोजित शिवजन्मोत्सव पाळणा सोहळ्याचे आयोजन आपण केलेले आहे. हा पाळणा सोहळा दिनांक 11 फेब्रुवारी रोजी रात्री ठीक, सॉरी, 18 फेब्रुवारी रोजी रात्री ठीक 11 वाजता शिवाजी महाराज चौक येथे पार पडणार आहे. तर मी सर्वांना विनंती करते, असाच उपस्थित राहून आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
हो, हळू जाऊ दे, हळू जाऊ दे, हळू जाऊ द्या. हे वळून सोडा, असं असतं नाही sir.
Like, subscribe, click on the bell.